सध्या बिग बॉस मराठीचा फीवर आहे. कसं बुक्की टेंग आपला नाद करायचा ना, बुक्की टेंग.
काका पूर्ण पूर्ण हळू. नीलू काय रे मॅग्गी बेस का? चढा वर. इकडं माझे चिकन आहे म्हणून जरा पायबुटाचे. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आज एका नवीन लोकेशनला जातो आहे. खूप छान लोकेशन आहे. आपण पेठ तालुक्यातील उम्रद या गावी आलो आहे. त्या गावापाशी एक मस्त असा वॉटरफॉल आहे, छोटासा आहे. पेठ तालुका म्हटलं तर निसर्गरम्य असा तालुका आहे. तरी आपण बघूयात आता. आपल्यासोबत फॉरेस्ट डिपार्टमेंटचे मदर भाऊ आहेत, त्यांनीच हे लोकेशन सांगितलेलं. तरी आपण आता त्या लोकेशनला जातोय.
नमस्कार मित्रांनो, आपण आहे हिंडफिर्या ब्लॉगला. नमस्कार, केमचो कसं काय? इकडे बघा, आपण फॉरेस्टमध्ये आहे पेठच्या. हे बघा, जिवंत पाणी, हे 12 महिने पाणी राहतो. असे खूप काही पेठमध्ये जैवविविधता नटलेला पेठ आहे. आणि अशीच एक आम्ही इथं आता बाळातींचा कडा म्हणून एक स्थळ आहे, ज्या ठिकाणी पाण्याचे झरणे म्हणजे धबधबे आहेत, ते बघायला चाललेलो आहे. आज तुमचा ब्लॉगर, तुमचा आवडता हिंडफिर्या आलेला आहे. त्याच्या ब्लॉगला नक्की शेअर करत राहा, लाईक करत राहा. आता आहे ना पुढे बघण्यासाठी चालू ठेवा.
खूप छान असा हा बांध रचलेला आहे. त्याला जाळी वगैरे लावलेली आहे, दगड वगैरे हे निष्ठू नये म्हणून. असे लोक एक एक जुगाड करतात तर बघून असं भारी वाटतं, काहीतरी नवीन. असे बांध 2-3 ठिकाणी भरलेले बघायला दिसले, इथं बांधलेले दिसले. त्यातला एक तुम्हाला दाखवतो समोरचे. हा बघा, इथं असा आहे हा बांध, इथं जाळी वगैरे लावलेली याला, त्याच्यानी दगडा साईडला जात नाही. आणि एकदम खूप छान असं इथं त्याच्यावरून फिरायला वाटतंय. अरे तरी आपले साथीदार पुढं गेलेत, आपल्याला लवकर जावं लागेल.
रस्त्यापासून 15-20 किलो म्हणजे 15-20 मिनटं चालावं लागतं. तरी असं या निसर्गरम्य वातावरणात घनदाट असं जंगल, या जंगलातच जावं लागतं. मेन रस्त्यापासून फक्त मोजून 25 किंवा 20 मिनिटच आहे अंतर.
हे बघा इकडे बाळातींचा कडा ते खाली आहे, त्याच्या बाजूला पण एक प्रवाह सुरू झालेला, तो पण खूप सुंदर आहे, बघण्यासारखा आहे. तर आमच्याकडे ड्रोन असला असता तर तुम्हाला दाखवला असतं, पण नक्कीच तुम्हाला याच्या पुढे दाखवू आम्ही, प्रयत्न करू नक्की.
जरा अजून लांब आहे, इथून दिसत नाही, जवळ गेल्यावरती तुम्ही बघाल आता.
हे बघा इकडे या, इकडे या.
नाही, इथून पण नाही दिसणार हो.
नाही नाही, फक्त झलक दाखव ना त्यांना, प्रेक्षकांना झलक दाखव फक्त इथून लांबून.
हां हां, इथून वाईट वाईट दिसतंय तिथं आहे, तिथून ते दिसत नाही.
आपलं
सोबत हा छोटा मित्र आहे, तुझं नाव काय रे? नीलू. नीलू शेठ. नीलू शेठ.
बाळातींचा धबधबा आहे. काही जुन्या लोकांचं म्हणजे काही दिवसापूर्वी 10-15 वर्षाआधी इथे एक बाई होती जिला मुलं होते, ती मुलांना घेऊन इकडे राहायची.
हां.
ते मुलं लहान होते, ती बाळातीन बाई होती असं म्हणतात, त्यामुळे ते बाळातीन इथं राहायची. त्यामुळे या जागेला लोकल लँग्वेजमधले, इथल्या उम्रदच्या लँग्वेजमध्ये बाळातींचा धबधबा म्हणतात. हा एक नाला आहे, इथे 2-3 प्रवाह आहेत.
तर असं या पद्धतीचं नाव आहे. नावं कसं जुन्या काळातले लोक ज्या पद्धतीने काहीतरी व्हायचं, ती गोष्ट व्हायची, त्यानुसार इकडं नावं ठेवायचे.
रस्ता आपण चुकलोय म्हणून इकडून आलोय, रस्ता चुकलोय आपण म्हणून आपल्याला थोडं जान की बाजी लगानी पड रही है.
रस्ता रस्ता जरा आपण भटकलोय म्हणून चुकीच्या रस्त्याने उतरू राहिलो.
नॉर्मल भटकलोय.
आपल्यासाठी काही एवढं अवघड नाही आहे. आपण काही कुठूनही फिरतो, पण सांभाळून. नेहमी कुठे फिरताना एकदम आम्ही सांभाळूनच फिरतो. आणि आपला छोटा मित्र बघा आपल्या आधी पोचलाय, नीलू. खूप.
इथला व्ह्यू बघू शकता, एक नंबर आहे. 3 टप्पे असे जवळजवळ 3 टप्पे पडू राहिले तिथून वरतून.
एवढा लांब. हे बघा इकडे हा एवढा आनंद घेतोय काय धबधब्याखाली. तो आता मॅग्गी बनवणार आहे. अशी मॅग्गी तुमच्यापैकी कोणीतरी कधीतरी खाली असेल का नाही असं मला वाटत नाही. आम्ही पहिल्यांदाच करणार आहे तो प्रयोग. आणि इथे मॅग्गी बनवण्याचा प्रयत्न चालू आहे. गॅस चालू केलेला आहे, रिफिलिंग करतोय तो आता. गॅसची एक रिफिलिंग आहे, छोटा स्टोव आहे जो कुठेही तुम्ही लावू शकता. त्याच्यानंतर या धबधब्याच्या खाली असं मला वाटत नाही का कोणी इथे असं काही केलं असेल. हे या धबधब्याची हिस्ट्री असेल.
या ना, बसा बसा, तुम्ही बसा, बसा ना.
बोलू का मित्रांनो, एक असा संदेश पण द्यायचा आहे तुम्हाला. आम्ही फॉलो करणार आहे, प्रयत्न करू आणि तुम्ही प्रयत्न करा का अशा ठिकाणी प्लास्टिकचा वापर करायचा नाही. जर वापर केला तरी तो सोबत घेऊन जायचा. इथे बिलकुल कचरा करायचा नाही. स्वच्छ ठिकाण आहे, स्वच्छता राखायची आपल्याला.
सगळंच कांदा वगैरे घरी कापून आणलाय आपण.
संपवायच्या आधी आपण
काका पूर्ण पूर्ण हळू टाका टाका सगळा. जास्त गरम झाला तेल.
चालून करावं लागतं. कुठे कमी करायचंय?
कमी केलाय, कमी केलाय.
कमी करते, कमी करते.
अजून कमी का? बस ना, लय लय कमी आहे. खूपच छान असं झालेलं आहे, कारण की फर्स्ट टाइम होतं म्हणून काय माहित नाही.
फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स आहे.
आवाज नाही जाणार शक्यतो. ते धबधब्याचं पाणी आहे ना. मसाला मसाला
पूर्ण टाकू? टाकू का?
टाका. मॅगी मसाल्याचा मसाला.
नाही नाही, काय पाहिजे? मॅगी
ये रे इकडं बस, इकडं बस.
मसाला आहे, मसाला आहे. नाही इकडे माझ्या मागे. हा बस. अशी मॅग्गी कोणीच खाली नसेल आतापर्यंत. निलेश दुगल आमच्या सोबत आहे. निलेश दुगल गावातला मुलगा आहे. तू खाल्ली का अशी मॅग्गी कुठे इथे असं? नाही ना? टाकू पाणी टाकायचंय
नाही आधी मोडून टाका ना थोडं.
असं टाकू आता बरोबर आहे का?
बस बस टाका.
हा
तर मित्रांनो 2 मिनिटाची मॅग्गी बनायला कमीत कमी 15 मिनिटं तरी लागतातच. 2 मिनिटं फक्त ते ॲडसाठी राहतं. आणि या निसर्गाच्या अशा एकदम सुंदर अशा ठिकाणी आम्ही आस्वाद घेतोय मॅगीचा. एकच नंबर. हा आमचा पहिलाच अनुभव आहे, पण खूप छान आहे, खूप भारी वाटतंय. हा एकदम सफेद असा दुधासारखा धबधबा. आणि इकडे बसलोय आता, आमची मॅग्गी शिजते. हे प्लास्टिक आम्ही लगेच भरून घेऊ याच्यात. आपले नेहमी व्हिडिओमध्ये तुम्ही बघत असाल, कुठं पण जातो आपण प्लास्टिक वगैरे कचरा काहीच करत नाही निसर्गाच्या ठिकाणी, कारण की निसर्गात एवढं सुंदर निसर्ग आहे, आपण तिथं कुठं पण जातो कचरा वगैरे करतो, हे अजिबात आम्हाला आवडत नाही.
आपली मॅग्गी शिजू राहिली, जवळजवळ झाली आहे थोडीशी. बघू, हा पहिलाच अनुभव असल्याने खूप भारी वाटतंय अशा नेचरच्या ठिकाणी येऊन आणि मॅग्गी करून खाण्यात. पहाडोवाली मॅग्गी, हम धबधबेवाली मॅग्गी खाते.
बनव रे माझा
समोर बघू शकता खूपच छान असा व्ह्यू आणि त्या समोर बसलोय. हा
वास एवढा छान येतोय ना, असं वाटतंय कधी कधी पोटात टाकू.
मदर भाऊला भूक लागली आणि मॅगीचा वास एकच नंबर आहे.
आणि बायको जर घरी बघत असेल ना तो म्हणेल नवरा नवरा इकडं घरी काहीच काम करत नाही, तिकडं चूल पेटायला लागलाय, मॅग्गी बनवायला लागलाय, स्वतः खायला लागलाय. इकडे बघा मागे आस्वाद त्याचा घेतोय मी, त्याचा आस्वाद घेतोय, त्याच्यासोबत याचा घेतोय.
त्याचा काय रे बेस्ट
एकदम मस्त.
हा हा खाते हैं मॅग्गी, धबधबे वाली मॅग्गी, पहाडो वाली मॅग्गी.
चांगलं झालंय, मस्त झालं. टमाटे बिमाटेमुळे स्वाद आलाय
आमच्यासोबत अनिल भाऊ, विजय आणि श्याम येणार होते, पण त्यांनी कॅन्सल केलं टायमिंगला. बघू शकता तुमच्यासाठी हा मेसेज आहे. एक नंबर वातावरण, तुम्ही आले नाही घरीच बघून व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर करा. मदर भाऊ काय मग आजचं काय म्हणताय, आजचा दिवस कसा कसा संध्याकाळ ह्या?
एकदम सुखी, एकदम शब्द नाही माझ्याकडे आजच्या संध्याकाळच्या. पाण्याला पाहून वाटतं का तो कुठून येतो, कसा येतो, कोणालाच काय माहीत नाही, पण त्याचा आनंद किती देतो तो आपल्याला. जर आपण असे झालो, कसे आहेत, कुठे कसे आहेत, काय घेणं नाही आहे, पण आपण जेव्हा लोकात जाऊ तर आनंदी राहू. हा आनंदी आपण तो कसं राहावं हे आपल्याला सांगतो, तर आपण कसे राहावं हे याच्याकडून घेण्यासारखं आहे. त्याला पण ते विचार येतोय, खूप वेळापासून त्याला बघतोय मी. बघा ना, पाणी कुठून येतंय, कसं येतंय पाहिजे नाही, फक्त त्याचं निर्मळ स्वच्छता, त्याचं वाहनं, त्याचं खळखळाट, त्याचा प्रवाह, तो कुठे चाललाय त्याला माहिती नाही, कुठून येतोय त्याला माहिती नाही, फक्त स्वच्छ दिसणे, लोकांना आनंद देणे एवढंच त्याचं काम आहे. अविस्मरणीय आशा. बघा तिकडे बघा, पाणी बघा किती स्वच्छ आहे.
भाऊक झालो मी, खूप भाऊक झालोय. माझ्याकडे काही सुचत नाही काय बोलावं ते.
मी आत्ताच तुम्हाला सांगितलेलं, वरती गेलो तेव्हा मधुर भाऊला काय ऐकू वगैरे येत नव्हतं. मधुर भाऊ म्हटलं खूप छान कविता पण करतात. मागच्या वेळेस गारमाळचा किस्सा सांगितलेला तुम्ही, तुम्हाला पण नाही माहिती ते, इतक्यात मी बोललो व्हिडिओत. तर अशा ठिकाणी येऊन ना मोबाईलला नेटवर्क ना काही ना, एकदम निवांत माणूस आहे. असा आयुष्यात क्षण पाहिजे की आपण खूप बाहेर जातो, आपल्या डोक्याला वेगवेगळे ताणतणाव असतात, थोडासा वेळ काढा, मस्त या निसर्गाच्या सान्निध्यात या आणि अनुभवा काय असतं ते.
व्हिडिओ काढाच, व्हिडिओ काढाच, पण व्हिडिओ सोबत त्याचाही आनंद घ्या.
व्हिडिओ काढा.
फक्त व्हिडिओ काढून तुम्ही वेळ वाया घालू नका.
हां,
व्हिडिओचा वेळ तात्पुरता ठेवा आणि त्याच्यानंतर याचा आस्वाद घ्या. का त्याचा फक्त त्याच्याकडे बघा, त्याच्याकडे त्याच्या आणि तुम्ही याचा सहवास राहू द्या. तो संवाद राहिला तर आनंद घेता येतो.
आम्ही आता मगाशी व्हिडिओ वगैरे काढून झालो म्हणून अर्धा तास बसलो मस्त निवांत, आता एकदम आनंद घेतोय त्याचा. चलो अजून आपल्याला खालीचा एक सीन बघायचा आहे, जाऊया तिथं. तरी निघतोय आता खालीचा धबधबा बघायला. खाली पण एक छोटा धबधबा आहे इथून. हळू हळू हळू, चारी बाजूनी घनदाट जंगल आहे. संध्याकाळची वेळ झाली, निघतोय आता आम्ही पुढच्या पॉइंटला. एकच नंबर असा अनुभव होता आजचा. म्हणजे इथं येऊन ती मॅगीची चव सांगू ना मित्रांनो, एक नंबर होती मॅगीची चव. कारण की रानातली कोणती गोष्ट छान लागते बनवून खाल्ली तर. अजून एक दुसरी मॅगी दाखवतो, चायनीज लोक खातात ती मॅगी, तुम्हाला दाखवतो. ही पहा, ती मॅगी चायनीज लोक खातात. व्हिडिओत बघितलंय, कन्फर्म काय माहीत नाही. दुसरा धबधबा इथे आहे, इथून खाली आहे. आपला तिथं होता पॉईंट, तिकडून फक्त थोड्याच अंतरावरती आहे. तिकडून दिसतंय का? खाली जायचं, हां खाली जाऊ ना. हो ये देखो, आपल्याकडे फॉरेस्ट डिपार्टमेंटचे माणसं आहेत म्हणून काही टेन्शन नाही. आपण डेंजर अशा रस्त्याला चाललोय.
ते पण रस्ता आहे.
मॅन वर्सेस वाईल्ड मधला ब्रिज गिल पण एवढा जात नसेल.
हे बघा, मॅन वर्सेस वाईल्ड.
मॅन वर्सेस वाईल्डपेक्षा आपला मराठी माणूस भुत्या, भुत्या माहीत असेल ना.
नाही, या रस्त्याने येऊ नका, प्रेक्षकांना सांग.
हां, कोणी पण येईल त्या रस्त्याने येऊ नका, आमच्यासाठी सोपं आहे. पण मग तुम्ही येत असाल तर दुसरा रस्ता आहे त्या साईडने.
कड्याच्या डायरेक्ट जवळून आलोय आम्ही. हा कडा डायरेक्ट कड्याच्या एकदम जवळ पडलाय. एवढं पण अवघड नाही, पण सोपं आहे. नीलू लांबून आला पण फास्ट आला, लॉंग कटने आला पण तो लवकर आला, आपल्या आधी येऊन राहिला.
बडा झाला का तू?
आणि हा असा इथला नजारा धबधब्याजवळचा.
सध्या बिग बॉस मराठीचा फीवर आहे. कसं बुक्की टेंग आपला नाद करायचा ना, बुक्की टेंग
कसं बुक्की टेंगू SQRQ ZQ
बुक्की टेंग कसं आपली SKRK ZQ आपली सटकली ना भाई. बच्चा बच्चा नाही करायचा, बुक्की टेंगूड आण गोलीघाट. कसं बंदुकाची गोळी, गोलीघाट तांदळाची गोलीघाट.
गोलीघाट.
मराठी फीवर बाई.
इथं अजून एक छोटा वॉटरफॉलचं पिल्लू बघायला भेटलं आपल्याला. हा आहे छोटा वॉटरफॉलचं पिल्लू, हा पण छान आहे. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. आणि आजपर्यंत तुम्ही असं केलं आहे का, आपल्या व्ह्युअर्स कोणी असेल त्यांनी असं एन्जॉय केलं का किंवा अशा ठिकाणी येऊन मॅग्गी बनवली, तर तुम्ही नक्की सांगा. माझा भाऊ, तुमचा फर्स्ट टाईम एक्सपिरियन्स होता, काय वाटतं तुम्हाला?
खूप अविस्मरणीय क्षण होता. असे क्षण मी नेहमी याच्यासोबत घेत राहणार आहे. तुम्ही घेत राहा. या चॅनलला आणखीन असे नवीन नवीन चॅलेंजेस आणि <clears throat> अशा गोष्टी बघण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि फॉलो नक्कीच करा. आणि पुढच्या धबधब्याला किंवा पुढच्या अशाच एक अनुभवासाठी आम्ही परत तयार राहू आणि नक्कीच लवकरच परत येऊ.
हां, लवकरच पुन्हा भेटू आपण नवीन वॉटरफॉल. पेठ तालुक्यात निसर्गरम्य असं भरपूर वॉटरफॉल आहेत. आपण जवळचेच वॉटरफॉल घेतो, तरी आपण पुढच्या ब्लॉगमध्ये नक्की एक तुमच्यासाठी मोठा धबधबा शोधून काढू. तरी आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि मागच्या व्हिडिओला खूप चांगला प्रतिसाद दिला, त्यासाठी धन्यवाद सगळ्यांचे. असाच नेहमी सपोर्ट करत राहा. चलो मिलते हैं अगले ब्लॉग में.